ॐ राम कृष्ण हरि.
हरि ओम. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद अभंग ज्ञानेश्वरी अभ्यास उपक्रम अध्याय बारा सत्र तीन. गेल्या सत्रामध्ये आपण गीतापूर्व जे गुरुस्तवनाचे अभंग होते त्याचं चिंतन पाहिलं. आता या सत्रामध्ये गीतेचा जो बाराव्या अध्यायातील पहिला श्लोक जे अर्जुनाने प्रश्न विचारलेला आहे त्याच्यावरचे जे अभंग आहेत, अभंग क्रमांक एक्केचाळीस ते सत्तर याचं चिंतन करायचा प्रयत्न करू. आणि यामध्ये जो विषय आलेला आहे त्याचा संदर्भ हा मागील अध्यायाशी आहे आणि त्याच्याही मागे गेलं तर एक थोडक्यात आपण सिंहावलोकन केलं तर पहिल्या अध्यायामध्ये जे शास्त्र प्रवृत्ती प्रस्ताव म्हणून जी पार्श्वभूमी तयार केली, दुसऱ्या अध्यायात सूत्ररूप सांगितलं आणि मग ज्ञान आणि कर्म हे दोनच प्रमुख मार्ग दुसऱ्या अध्यायात सांगितले आणि मग तिसऱ्या अध्यायापासून कर्मयोग सुरू झाला. कर्माद्वारा आपल्या शुद्ध कर्माने, सात्विक कर्माने, फलाशारहित कर्माने आपली जी चित्तशुद्धी होते, एकतर ते शुद्ध झालेलं चित्त यामध्ये त्या चित्तवृत्तीचा पूर्ण निरोध करून जी साधना केली जाते त्याला आपण ध्यान साधना म्हणतो, योग साधना म्हणतो.
आणि मग पुढं नवव्यापासून सुरू झालेली आणि आता ह्या बाराव्या अध्यायामध्ये ज्याचं वर्णन पूर्ण होणार आहे असा भक्तियोग, अशी ही साधना आहे जी आपल्याला ह्या बाराव्या अध्यायापर्यंत जे जे म्हणून कर्म आहेत ती कर्म साधना इथं पूर्ण होत आहे. आणि मग तेरा चौदा पंधरामध्ये ती ज्ञान साधना जो सांख्ययोगाचा भाग दुसऱ्या अध्यायात आलेला आहे त्याचं विस्तृत वर्णन आलेलं आहे. खरं तर सद्गुरूंनी उपदेश केला की आपल्याला आत्मबोध व्हायला पाहिजे, परंतु आपल्या अंतःकरणामध्ये एवढे विचार, संस्कार साठलेले असतात की त्यांनी आपल्याला उपदेश केला तरी आपला आत्मबोध होत नाही. मग तो आत्मबोध होण्यासाठी त्यांनी सांगितलेला जो मार्ग आहे त्या मार्गाने चालणं म्हणजे साधना. आणि ह्या प्रमुख दोन साधना सांगितलेल्या आहेत. एक आहे ध्यान साधना आणि दुसरी आहे भक्ती साधना. आणि ह्या साधनेला आपण अनुकूल असावं म्हणून इतर का वेळी सर्व जी कर्म केली जाते ती कर्म कशी करावी जी साधनेला अनुकूल होतील तो आहे कर्मयोग. या सर्वांसाठी आपल्यापाशी दिलेला आहे देह, मन, बुद्धी. देहाने कर्म प्रामुख्याने आणि मनाने किंवा ज्याला आपण तेच मन एकाग्र झालं की चित्त म्हणतो, त्या एकाग्र चित्ताने ते चित्तच आपल्या आत्मस्वरूपाकार करणं हे ध्यान साधना आहे. आणि तेच चित्त बाहेर जगताशी एकरूप होत असताना सर्वत्र भगवत स्वरूप पाहणं ही भक्ती साधना आहे. आणि म्हणून अकराव्या अध्यायात विश्वरूप दर्शनाच्या योगाने सर्वत्र मीच कसा भरून राहिलेला आहे हे दर्शन भगवंताने दिलं आणि ते खरं स्वरूप आहे. परंतु अर्जुन ते रूप बघून भ्याला आणि मग त्यांनी विनंती केली. तो सर्व वर्णन आता अर्जुन इथं त्याच्यातनं एक प्रश्न निर्माण करत आहे.
पंडुराजाचा तो पुत्र धनंजय मग बोले काय कृष्णा लागी. एक्केचाळीसाव्यापासून सुरू झाला असला तरी बेचाळीसाव्यामध्ये ह्याचं वर्णन आलेलं आहे. म्हणे प्रभू मज होऊन प्रसन्न दाविले आपण विश्वरूप. तुम्ही मला विश्वरूप दाखवलं पण माझं चित्त भ्यालं आणि मग मी तुम्हाला विनंती केली की तुमचं सगुण चतुर्भुज रूप दाखवा, ते तुम्ही दाखवलं आणि आम्हाला ते रूप जास्त भावतं, आवडतं. विश्वरूपाने आमचं मन भयभीत झालेलं आहे. आणि मग सगुण निर्गुणाविषयी प्रश्न विचारलेला आहे आणि विशेष म्हणजे असाच प्रश्न ज्या अभंगाच्या द्वारे एक भगिनींनी विचारलेला आहे तोही आपण ह्याच्या उत्तराच्या वेळेस घेणार आहोत. पण सगुण निर्गुण हे दोन्ही एक आहेत हे अर्जुनाचं मत इथं स्पष्टतेने मांडलेलं आहे. तरी एक अभंग क्रमांक अठ्ठेचाळीस, तरी एकची तू सगुण निर्गुण ओळखिली खून निस्संदेह. मी माझ्या त्याच्याबाबत आता काही संदेह नाही, तू हे दोन्ही एकच आहे. आणि त्यांनी मार्गही सांगितलेला आहे की सगुण साकार भक्तियोगे प्राप्त, निर्गुण अव्यक्त योग पंथे. आणि आपण हे तेच चिंतन करतो आहे की जी चित्तवृत्ती आहे ही चित्तवृत्ती ज्यावेळेस बाहेर जाते आपल्या ज्ञानेंद्रियातून त्यावेळेस त्या गोष्टीचं ज्ञान प्राप्त करायचा प्रयत्न करते. आणि ही जी चित्तवृत्ती बाहेर जाते आहे ती बाहेर गेलेली वृत्तीने सर्वत्र भगवंत पाहणे हा सगुण साकार भक्ती योगे प्राप्त. कारण आपण हे सर्व सगुणाच्या अंगाने पाहतात. डोळ्याला दिसतं का? तर सगुण साकार आहे म्हणून. जे डोळ्याला दिसत नाही, जाणवत नाही, असं जे आहे ते निर्गुण. आणि मग हीच चित्तवृत्ती इंद्रिय द्वारा बाहेर न जाता बळीये इंद्रिय येती मना, म्हणजे हे जे चित्तवृत्ती आहे ही चित्तवृत्ती हे जे इंद्रिय विषयांकडे ओढता आहेत ती ओढ थांबवून मग ते मन एकाग्र झालेलं मन, ज्याला चित्तवृत्ती म्हणतो आपण, मन एकवटे पवना, पण मन एकत्र करता येत नाही, एकाग्र लवकर करता येत नाही, म्हणून पवनाची म्हणजे श्वासाची आपण त्याच्याशी सोहम जोडून त्याचं आलंबन घेत आपण त्या पवनाचा आधार घेत घेत मनाला एकाग्र करत आहोत. आणि मग असं एकाग्र झालेलं मन ज्यावेळेस आत्मस्वरूपाकार होते, योगश्चित्तवृत्ती निरोधात, आणि असं एकाग्र झालेलं मन तदा द्रष्टु स्वरूपे अवस्थानम, ती चित्तवृत्ती आत्मस्वरूपामध्ये लीन होऊन जाते. असा जो आहे तो निर्गुण अव्यक्त योगपंथे. आता प्रश्न असा आहे की हे दोन्हीही मार्ग ही तुझीच प्राप्ती करून देतात. भक्ती आणि योग दोन्हीही मार्ग करविती चांग तुझी प्राप्ती. आणि मग अनेक वर्णन आलेलं आहे, तुझ्या व्यक्ताव्यक्त स्वरूपाच्या दारी रिघावे श्री हरी ह्याची मार्गी. आणि मग हे सगळं वर्णन करून मग एक शेवट प्रश्न उपस्थित केलेला आहे. आणि मला वाटतं की मग असेच प्रश्न आपल्या प्रत्येक साधकाला पडत असतात. आणि अर्जुन हा आपल्या वतीने प्रश्न विचारत आहेत असंच आपल्याला भास होतं. खरं तर भगवंताने दुसऱ्या अध्यायात अर्जुनाला जे ज्ञान सांगितलं, स्वतः भगवंत तिथे आहेत म्हणताना दुसऱ्या अध्यायातच त्याला ज्ञान झालं. पण तसं जर झालं असतं आणि तो गप्प राहिला असता तर एवढे बारकावे बाहेर आले नसते. आणि म्हणून पुढे आपल्याला हे अजून सोयीस्कररित्या कळावं म्हणून अर्जुनाने अनेक प्रश्न विचारलेले आहेत. आणि मग सगुण निर्गुण ही सर्व उपासना कशी केली जाते ह्याचं वर्णन केल्यानंतर मग ही सगुण आणि निर्गुणचं एक कन्क्ल्युजन किंवा एक कन्क्ल्युजन काढून प्रश्न विचारलेला आहे. सहासष्टाव्या अभंगापासून ह्याचं आपण चिंतन करूया. तीच ती आपण जाणोनी जे कोणी उपासिती ज्ञानी सोहम भावे, ही योग साधना आहे. सोहम भावाने आपल्या आतल्या आत्मस्वरूपाचं, निर्गुण निराकार आत्मस्वरूपाचं अनुभूती घेणे, तत्स्वरूप होऊन जाणे ही एक साधना आहे.
ऐसे निज ज्ञानी नातरी कोणी, राहिले हो ओनी भक्त तुझे. मग अशी जी आंतरिक साधना आहे ती एखाद्याला नाही जमत. ऐसे निज ज्ञानी ना तरी जे कोणी, म्हणजे असे जे नसतील परंतु राहिले होऊनी भक्त तुझे, पण ते तुझे भक्ती करत आहेत. तया दोहोतून कोणालागी पूर्ण साच योग ज्ञान झाले सांगा. मग ह्या दोन मार्गाने जाणाऱ्यांपैकी तुझे सत्य खरं ज्ञान कोणाला झालंय हे आम्हाला सांगा. आणि आपल्या साधकांचे मला वाटतं हेच मनात प्रश्न असतात की मी कोणत्या मार्गाने जावं, कोणत्या मार्गाने गेलं म्हणजे मला पूर्ण आत्मस्वरूप प्राप्त होईल, असे आपलेही प्रश्न असतात मनातून. आणि हेही सद्गुरूंना सर्व माहिती असतं. बऱ्याच वेळा आपण एक साधना करतो, ती नाही जमत म्हटले की मग कोणाचं तरी ऐकलेलं असतं, दुसरी साधना सुरू करतो, तीही नाही जमत म्हटले की तीही सोडून देतो. ती आपल्या मनानेच सगळे खेळ चाललेले असतात. आणि म्हणून आपलंच प्रतिनिधित्व इथं करत आहे आपलं असं आपल्याला जाणवेल. भक्त किरीटीचे ऐकोनी हे बोल, तोषला गोपाळ जगदबंधू. मग असे प्रश्न विचारावेत का नाही विचारावेत, का आपण गप्प बसून राहावं? तर नाही. भगवंतानी सद्गुरूंनी सुद्धा आपल्याला हेच सांगितलेलं आहे की जर आपल्याला निस्संदेह ज्ञान व्हायचं असेल तर मनात संदेह न ठेवता प्रश्न विचारलेले गेलेच पाहिजेत. आपल्या मनात शंका ठेवून तशीच शंका राहून मग आपल्याला निस्संदेह ज्ञान होत नाही. गुजेविन हित कोण सांगे, असं जे आपल्या ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलेलं आहे हरिपाठामध्ये. तर गुजेविन हित कोण, विचारल्याशिवाय कोण सांगणार आहे? त्यां सद्गुरू सद्गुरूंच्या ठिकाणी परिपूर्ण आहेत, पण आपण विचारलं तर ते आपल्याला सांग, त्यांना जे पाहिजे ते सांगतातच, पण तसं शिष्याला परत श्रवण केल्यानंतरही मनात अनेक शंका निर्माण होतात आणि म्हणून त्याचंही निरसन करून घेणं गरजेचं आहे. आणि असे प्रश्न विचारले तर भगवंत सुद्धा संतुष्ट होतात, त्यांना आनंद होतो. भक्त किरीटीचे ऐकोनी हे बोल तोष लागो पाळ जगद्बंधू. स्वामी माधवनाथांना सुद्धा, स्वामी मकरंदनाथ, माधवानंद ह्या सर्वांना साधनेविषयी प्रश्न विचारलेले आवडायचे. आणि गमतीने ते म्हणायचे, साधनेविषयी प्रश्न साधक कधी विचारतो? साधना करायला लागला तर, नाहीतर बऱ्याच वेळा त्याचे तार्किक प्रश्न असतात. आणि तार्किक प्रश्न हे बुद्धीतून निर्माण झालेले असतात, त्यामुळं केवळ तार्किक प्रश्न नको, साधनेला लागल्यानंतर साधनेतल्या येणाऱ्या अडीअडचणी असे जर काही प्रश्न असतील तर ते त्यांना आवडायचे. असो. आणि मग सत्तरावा अभंग आहे, म्हणे काय कैसे केव्हा विचारावे भले हे आगवे जाणसी. उलट ते कौतुक केलं की हे अर्जुना, तुला काय कसं केव्हा विचारायचं हे तू छान जाणतोस, असं त्यांचं कौतुक केलेलं आहे. तर आता आपलेही असेच प्रश्न आहेत असं गृहीत धरून आता त्याचं उत्तर काय आहे हे आपण पुढच्या सत्रात बघणार आहोत. हरि ओम तत्सत. श्री कृष्णार्पणमस्तु. श्री गुरुचरणारविंदार्पणमस्तु. हरि ओम. ओम राम कृष्ण हरी.